कोल्हापुरातील सराफ विश्वाला चालना देण्यासाठी गोल्ड क्लस्टरची निर्मिती केली जाईल. त्यातून सुवर्ण कारागिरांना नवनवीन तंत्रज्ञान आणि सुविधा मिळतील असा विश्वास आमदार अमल mahadik यांनी व्यक्त केला. Kolhapur जिल्हा सराफ संघ आणि गोल्ड व्हॅल्युएशन असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांसमवेत आमदार mahadik यांनी बैठक घेऊन गोल्ड क्लस्टर स्थापन करण्याच्या दृष्टीनं मतं जाणून घेतली. सोन्याची बाजारपेठ म्हणून कोल्हापूरची ओळख आहे. विशेषतः कोल्हापुरी साज हा दागिना जगप्रसिद्ध आहे. कोल्हापुरातील सुवर्ण परंपरा उंचावण्यासाठी गोल्ड क्लस्टरची निर्मिती करण्याची मागणी सराफ व्यावसायिक आणि सुवर्ण कारागिरांमधून होतीये. हुपरीच्या सिल्वर क्लस्टरप्रमाणे कोल्हापुरात गोल्ड क्लस्टर झाल्यास सुवर्ण कारागिरांना एकाच छताखाली सर्व सुविधा उपलब्ध होणार आहेत. सुवर्ण उद्योगातील नवनवीन तंत्रज्ञान उपलब्ध झाल्यामुळं दागिन्यांचा दर्जा वाढण्यास मदत होईल, तसंच नवे कारागीर घडण्यासही उपयोग होईल. या अनुषंगानं आमदार अमल mahadik यांनी Kolhapur जिल्हा सराफ संघ आणि गोल्ड व्हॅल्युएशन असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. या बैठकीत सराफ संघाचे अध्यक्ष भरत ओसवाल यांनी गोल्ड क्लस्टरची आवश्यकता स्पष्ट केली. त्यानंतर आमदार mahadik यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गोल्ड क्लस्टरविषयी प्रस्ताव सादर करून उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबत व्यापक बैठक घेतली जाईल, तसंच प्रत्यक्ष कृती आराखडा तयार केला जाईल अशी ग्वाही दिली. दरम्यान आमदार चित्राताई वाघ यांनी यापूर्वी गोल्ड क्लस्टर संदर्भात घेतलेल्या बैठकीचा आमदार mahadik यांनी आढावा घेतला. गृह विभागाकडे असणारे सराफ व्यावसायिक आणि सुवर्ण कारागिरांचे प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सोडवले जातील असं अमल mahadik यांनी सांगितलं. सुवर्ण कारागीर, घाऊक विक्रेते आणि व्यापारी पेढ्या अशा सर्व घटकांसाठी गोल्ड क्लस्टर वरदान ठरेल. त्यातून कोल्हापूरच्या सराफ उद्योगाला नवी झळाळी प्राप्त होईल असंही mahadik यांनी नमूद केलं. यावेळी Kolhapur जिल्हा सराफ संघाचे सचिव माणिक जैन, संजीव खडके, सतीश पितळे, जितेंद्र राठोड, संजय पाटील यांच्यासह सुवर्ण कारागीर आणि सराफ व्यावसायिक उपस्थित होते.